याही समाजाला समाजाने आदरस्थानी आहे. बघू शकता आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, यांची पुणे दिव्याची मूर्ती आंतरवाली सराटी हे आज पुणे या ठिकाणी आलेले आहे आणि अ, हे दादा या मूर्तीसोबत कायमस्वरूपी यांच्याकडे अत्यंत महत्त्वाची जिम्मेदारी. अ, दादा जय शिवराय.
जय शिवराय.
अ, तुम्ही कोणत्या गावाहून आलात?
मी गाव टेपेगाव आहे, तालुका माजलगाव, जिल्हा बीड इथून आलेलो आहे.
हा, बरं, तुमच्याकडे ह्या अ, मूर्तीची काही अशी जिम्मेदारी दिलेली आहे का तुम्ही स्वयंप्रेरणेना यामध्ये सामील आहात?
हा, आज अ, सकाळपासून मूर्तीसोबत ठेवलेलं आहे मला.
बरं, तुम्ही आता जे अ, तुमच्या गावाहून आलात तर आता तुम्ही मुंबईपर्यंत जाणार की आता इथून वापस जाणार?
हा, मुंबईपर्यंत जाणार, मुंबईपर्यंत जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार.
मुंबईपर्यंत. सुरुवात सुरुवातीचा सरकारचा आ, आ- आंदोलनाकडे, मराठा समाजाकडे मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आजचा दृष्टिकोन तुम्हाला काय वाटतं?
आज सकाळी पहाटे चार वाजता पाटलांनी एक मिटिंग घेतली, तिथून पुढं सगळ्याचा दृष्टिकोन बदलला आहे.
म्हणजे
सरकारचा बदलला आहे, मीडिया मीडियावाल्याचा बदलला आहे.
सरकार इथून पुढे वेळ काढूपणा करणार नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही करणार, नाही करणार. हे आमचा जन समुदाय बघून सरकार वेळपणा कसा करणारच नाही,
का काढणारच नाही, तत्काळ आरक्षण लागू करणार हे शंभर टक्के.
काढणार, करणार म्हणजे शंभर टक्के, एकशे एक टक्के काळ्या दगडावरली पांढरी गाई.
मुंबईपर्यंत जाण्याची गरज पडेल?
मुंबईपर्यंत जाण्याची गरज पडणार नाही असं आम्हाला वाटतंय. मुंबईमध्ये जर येण्याची वेळ आणली त्यांनी तर ती एक परेशानी होईल, त्यांची परेशानी, आमची काय होणार.
हा, आपलं
आम्ही सरपण घेतलंय, आम्ही गॅस संपले तर सरपण पुरणार आम्हाला, सगळं सोबत घेतलेलं आहे आम्ही.
बरं, आपल्याला अं, मनोज जरांगे दादा यांच्याबद्दल दोन शब्द आपण सांगावे. आपल्या जे प्रेक्षक वर्ग बघतात त्यांच्यासाठी तुम्ही जरांगे दादाबद्दल दोन शब्द सांगा.
दादाबद्दल दादाबद्दल बोलायचं गेलं तर काय, दादाची एनर्जी म्हणावा का दैवशक्ती म्हणावा, आम्ही वीस तारखेपासून सोबत आहेत त्यांच्या. खरंच दादाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
करा.
आम्ही मनोज दादा जरांगे पाटील सोबत मुंबईपर्यंत जाणार, आरक्षण घेईपर्यंत मागं हटणार नाहीत. मरण जरी आलं तरी तिथं मरण पत्करायला तयार आहे. दादाचा शब्द आहे आमचा.
बघू शकता आपण महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव अनेकांना प्रश्न विचारले असता आणि आरक्षणाबद्दल विचारणा केली असता मरण जरी आले तरी बेहतर, परंतु यावेळेस माघार घेतली जाणार नाही अशीच प्रतिक्रिया संबंध मराठा बांधवांची या ठिकाणी आपल्याला दिसून आलेली आहे. अशीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.